Ishwari's blog and रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. इथे खूप सारे लिंब गावाकडनं आलेले, आजीकडनं आईला, आईकडनं माझ्याकडं, आणि एवढ्याचं काय करायचं म्हणून म्हटलं आज लिंबाचं लोणचं करूया. दहा पंधरा लिंब घेतलेले आणि ते व्यवस्थित बारीक आठ एका लिंबूचे आठ फाक केलेले, काप केलेले आणि त्याच्या बिया काढून घेतलेल्या. सर्व लिंबाचे एवढे काप पूर्ण करून घेतले. त्यातले दोन तीन बाजूला ठेवले कारण जास्त वाटत होते आणि दोन भांड्यामध्ये वेगवेगळे सेपरेट करून मी ते आपले शिजवण्यासाठी ठेवलेत. आठ ते दहा शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला, व्यवस्थित शिजवून घ्यायचे ते. शिजल्यानंतर थंड झाल्यावरती आपण काढून घ्यायचे. तुम्हाला जास्तीत जास्त शिजवायचे असेल तर शिजवू शकतात. एका कढईमध्ये आपण ते शिजलेले लिंबू घेणार आहोत, काप केलेले. त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार, लाल तिखट घेणार आहोत आणि एक ते दोन वाटी गूळ घेणार आहोत. तुम्हाला किती गोड हवं आहे, आंबटपणा घालवायचा आहे तेवढं तुम्ही गूळ ॲड करायचं आहे आणि ते व्यवस्थित आठ ते दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण ते गुळाचं पाणी आटलं पाहिजे एवढं तरी आपण व्यवस्थित शिजलो शिजवून घेणार आहोत सॉफ्ट होईपर्यंत. अशा पद्धतीने आपलं सुंदर लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे खूप सोप्या पद्धतीने. आणि थंड झाल्यावरती आपण एका बरणीत भरून घ्यायचं आहे. छोट्या भरा, काचेच्या भरा. इथे मी या बरणीत भरती, मोठं झारे असल्यामुळे भरता नाही आलं आणि त्यामुळे स्पून घेतला. खूप छान असं आपला कलरही आला आणि टेस्टही आलेली आहे. नक्की तुम्ही ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेलचं बटन प्रेस करा म्हणजे नवीन नवीन येणाऱ्या व्हिडिओजचे ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे नवनवीन येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thanks for watching. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. नवीन असेल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.